श्री स्वामी समर्थ. आला हा चॅनलवर तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मला ठाऊक आहे, शत्रू तुला हानी पोहोचवण्यास प्रयत्न करतो, पण मी त्याचं रूपांतर तुझ्या भल्यासाठी करतोस. चिंता सोड आणि आणि शांतपणे ऐक. डोळे बंद कर. केलेस ना डोळे बंद? ऐक आता. जितकं वाईट व्हायचं ते होऊन गेलं. आता जे होणार ते चांगलंच होणार आहे. मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. नियतीनुसार इथे हिसकावून खाणारा कधीच सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही. म्हणून वर्तमानात निस्वार्थ कर्माचे रोप लाव. कोणाच्या आशेवर, मदतीला अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार हा फक्त आणि फक्त तुझाच असेल. कर्म शुद्ध ठेव. तू नेहमी मला म्हणतोस, अडचणी साथ सोडत नाही माझ्या. अरे, ह्या अडचणी तुझ्या आयुष्याचा भाग का आहे हे तुला समजल्यावर यापुढे तू कधीच रडणार नाही. आता शांतपणे ऐक. आता तू जिथे आहेस ना त्या या अडचणीमुळेच. लक्षात आलं का रे? हे तुझ्या कधी लक्षात आलं का रे? पटत नाही ना? अरे, एक गोष्ट ध्यानात ठेव. खरं तर सकारात्मक गोष्ट निव्वळ आनंद देते, पण शिकवत काहीच नाही. नकारात्मक गोष्टच तुला घडवत असते. बघ, या नकारात्मक गोष्टी तुला घडवतात, पण खरं सांगू, याच तुला घडवतात. तुला पुढे जाण्याची, जिद्दीची आणि जिंकण्याची उमेद निर्माण करतात. खरं तर तू यशस्वी होतोस नकारात्मक घडलेल्या गोष्टींच्या सामर्थ्यानेच, कारण ह्या नकारात्मक गोष्टी आपल्याला खूप काही शिकवून जातात आणि या सामर्थ्याच्या जोरावर तू सकारात्मक गोष्टींचा मनोरा रचतोस. म्हणूनच सकारात्मक गोष्ट हे तुला निव्वळ आनंद देते, पण नकारात्मक गोष्ट हे तुला घडवत असते. आता आठव, तू सायकल चालवायला शिकत असताना असंख्य वेळा पडलास आणि या पडण्यातून तू हळूहळू कळत न कळत सायकलवर स्थिर होत गेलास आणि नेमका तोल सावरून धरलास. पण अरे, शिकलास कोणाच्या जोरावर? अडचणींच्या. सतत पडण्याच्या अडचणींतून तुला सायकलवर तोल साधता आला. आजवर मला एक अशी मोठी व्यक्ती दाखव की सहज ते यशोशिखरावर पोचली आहे. अरे, नाहीच सापडणार. कारण या अडचणींच्या फेऱ्यात गुंतल्याशिवाय यशप्राप्ती ही अशक्यच. म्हणून नकारात्मक गोष्टीला धैर्याने सामोरं जा. खूप मोठा होशील आणि पडलास तर मी आहे ना तुला सावरायला. सतत भीती आणि चिंता खात असते तुला. तुझी नकळत ही चिंता कायमस्वरूपी तुझ्या डोक्यात येत असते आणि तू त्या चिंतेचे समाधान शोधण्यात गुंतलेला असतो, हो ना? आता ही चिंता कायमची कशी मिटवायची ते सांगतो. शांत चित्ताने ऐक. मला सांग, तू कधी मृगजळ पाहिलं आहेस का रे? नक्कीच पाहिलं असणार. पण मग ते खरंच असतं का? नाही ना? क्षणभंगूर असलं ते मृगजल त्वरित नाहीसं होतं. आता तशी तुझी ही चिंता आहे. ती मुळात अस्तित्वातच नाही. विनाकारण वारंवार विचार करून निर्माण करतोस आणि त्या चिंतेला तुझ्या डोक्यात घर करून देतोस आणि स्वतःच्याच नकळत आणि त्या चिंतेतच गुरफटत जातोस आणि आत्मविश्वास गमावून बसतोस. विचार करावा रे, पण थोडा करावा. फार विचार केलास ना तर माणूस आणि त्याच्यातच गुरफटत जातोस. त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. नाहक मानसिक त्रास हा कोणाला होतोस? तुलाच होतो ना? तुझी आंतरिक शुद्धी गरजेची आहे. तुझं मन तुझ्या ताब्यात नसेल की विचारांचा भडीमार सुरू होतोस. त्यामुळे आजपासून, अगदी आतापासूनच आधी स्वतःच्या विचारांना काबूत ठेवायचं. आता ते कसं? अतिविचार करणं पहिले बंद करायचं. एखादा विचार सतत मनात घोंगावत असेल तर त्याकडे लक्षच देऊ नकोस.
दुर्लक्ष कर. रस्त्यातून चालताना तुझ्या सारखे असंख्य लोक चालत असतात. प्रत्येकाचा विचार करतोस का तू? नाही ना? ते त्यांच्या मार्गाने चालतात आणि तू तुझ्या मार्गाने. अगदी तसंच आहे. सतत घुंगवणाऱ्या विचारांना कोण गोंजारतो? तूच ना? ते आधी बंद कर. ह्या विचारांची उत्पत्ती कोण करतं? तूच करतो, तूच करणारा आहे. त्यामुळे हे त्रासदायक विचार कधीच करायचे नाही. तनाने राहतो तसाच सुद्धा मनाने स्वच्छ राहा. स्वतःवर नियंत्रण ठेव. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.